मला वाटतं माननीय उपमुख्यमंत्री मंत्री महोदयांनी या पद्धतीनं जाती जाती धर्माधर्मात धर्माची भांडणं लावण्याचं कलगीतुरा लावण्याचं जे काम आहे हे खरं तर थांबवायला हवं आणि अशा पद्धतीनं जे जी दैनंदिन जीवनातले इतर जे जी प्रश्न आहेत त्यामध्ये दोषारोप करण्यापेक्षा आता तुमचं सरकार आहे पाच वर्ष तुमचं सरकार होतं केंद्रात तुमचं सरकार आहे मग जातनिहाय जनगणनेची मागणी ही तुम्ही आधी प्राधान्यानं पुढं केली पाहिजे जर बिहार सारखं राज्य आता करू शकतं तर महाराष्ट्रानं सुद्धा या पद्धतीनं जातनिहाय जनगणना ही केली पाहिजे आणि त्यातून हे जे आकारण वर्षानुवर्ष अठरा पगड जातीचा समाज जो सातत्यानं एकत्र नांदत होता यामध्ये कुठेतरी अशी विधानं करून मिठाचा खडा टाकण्यापेक्षा मला वाटत जात जातनिहाय जनगणनेची मागणी ही प्राधान्यानं पुढे आणावी आणि त्या पद्धतीनं सगळ्या कसोट्यांवर टिकेल असं आरक्षण हे मराठा समाजाला शंभर टक्के देण्यात यावं आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये महागाई सारखे प्रश्न असतील बेरोजगारीसारखे प्रश्न असतील या सगळ्यापासून लक्ष विचलित करण्यासाठी वेगळं काहीतरी विधान करून वेगळ्या दिशेने भडकवणं हे खरोखर थांबवायला हवं महाराष्ट्राच्या बाबतीत जर विचार केला तर अव्यातपणे पंचावन्न वर्ष उद्योगधंदे असतील शेती व्यवसाय असतील आय टी क्षेत्र असेल या प्रत्येक क्षेत्रामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिलेलं भरीव योगदान आणि त्यातून मिळालेला कोट्यवधी तरुणांना मिळालेल्या रोजगार त्यात होणारी प्रगतीमध्ये यो, पवारसाहेबांचं योगदान हे संपूर्ण महाराष्ट्राला ठाऊक आहे कुठेतरी अशी वैयक्तिक टीका करण्यापेक्षा मराठा समाजाची जी आरक्षणाची मागणी आहे ती योग्य पद्धतीने धसास कशी लावता येईल यामध्ये माननीय उपमुख्यमंत्र्यांनी पूर्ण लक्ष दिलं तर जास्त करतो कुठेतरी छगन आहे ते सुद्धा कुठेतरी मराठा आरक्षणा ज्या पद्धतीने आरक्षण देऊ नये मराठा वेगळं आरक्षण द्यावं हेच एक एक दोन समाजांमध्ये जी भांडणं लावण्याचा जो एक प्रकार जो दिसतोय सातत्यानं अठरा पगड जातीचा समाज हा एकत्र नांदण्याची ही संस्कृती आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो आदर्श आहे तो अठरा पगड जातीच्या समाजाला एकत्र घेऊन एका विधायक कार्याला जोडण्याचा आदर्श आहे आणि त्यामुळे सगळ्याच समाजांची जी आरक्षणाची मागणी आहे या आरक्षणाच्या मागणीसाठी जात निहाय जनगणना होऊन खरोखर हे आरक्षणाची मर्यादा वाढू शकते जर जम्मू काश्मीरच्या संदर्भामध्ये केंद्र सरकार इतक्या तातडीने हस्तक्षेप करत तर मग आमच्या मराठा समाजाच्या बाबत जी मागणी आहे त्या संदर्भामध्ये जातनिहाय जनगणना करून कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करून आरक्षणाची मार मर्यादा वाढवण्यासाठी केंद्र सरकारनं तितक्याच आग्रहाने ही भूमिका मांडावी आणि त्यासाठी जे आता राज्यातलं सरकार आहे त्या राज्यातल्या सरकारनं केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा करा इतक्या सोप्या गोष्टी या न करता आकारण कुठेतरी प्रक्षोभक विधान ही होणं हे टाळलं गेलं पाहिजे